अबे विल्या.
हो दादा.
अबे उद्या pola आहे, आज पोळ्याचा बाजार आहे, तो येणार नाही का बाजाराले?
नाही दादा, तू ये जाऊन, मी जातो दादा मग.
अबे दोघं मिळून जाऊ आणि बैल सगळं सामान घेऊन येऊ.
नाही दादा, तू जाऊन ये, मी जातो ना मग.
काहून का झालं?
दादा, मी बैलजोडी विकली.
का बैलजोडी विकली?
हो दादा, विकली. दादा, मै पराठी पूर्ण पाण्यामध्ये डुबून गेली दादा. आता मला काही कापूस होत नाही. आणि दादा, मी पाटलाकडून पैसे आणले होते कापूस निघल्यावर देतो म्हणून. दादा, पाटलाला माहीत झालं आता मला काय कापूस होत नाही म्हणून. पाटील रोज माझ्या घरी चकरा मारता पैशासाठी, म्हणून विकली दादा.
अबे मग पूर बुडायचे पैसे भेटल्यावर देतो म्हणायचं ना.
म्हणलं दादा, पण तुला माहीत आहे ना सरकारी कामं कसं आहे ते, तर कधी होईन ना कधी नाही.
हे पण बरोबर आहे.
वर्षभर दादा ज्या बैलजोडीनं माझ्यासाठी राब राब राबली तिचा आज एवढा मोठा पोळ्याचा सण आणि मी त्याच्यासाठी काहीच नाही करू शकलो दादा.
अबे जाऊ दे, टेन्शन नको घेऊ. तू मई बैलजोडी घेऊन जातो पूजा करायला.
ठीक आहे दादा, तसं करतो.
आणि हो, अवतार लागले तरी घेऊन जाशील.
ठीक आहे दादा.
एका शेतकऱ्याचे दुःख हा दुसरा शेतकरीच समजू शकतो.